पावसाळ्यात पडणारे पाणी छोट्या मोठ्या नदीतून नाल्यातून वाहून जाऊ नये, गुराढोरांना वन्यजीवांना प्यायला पाणी मिळावे आणि पाणी अडवा पाणी जिरवा यातून भूजल पातळी वाढावी हे ध्येय डोळ्यासमोर ठेवून सरस्वती नदीवर शासनाचे कोट्यवधी निधी रुपये खर्चून कोल्हापुरी बंधारे बांधण्याचे काम सुरू असले तरी अधिकाऱ्यांच्या आशीर्वादामुळे पाणी अडवा आणि पैसे जिरवा हीच संकल्पना राबवली जात असल्याचे चित्र या बंधाऱ्याच्या काम बघितल्यावर दिसून येत आहे. हे कोल्हापुरी बंधारे हा जालना जिल्ह्यात येत नसून बुलढाणा जिल्ह्याच्या हद्दीत येतात. मात्र निधी हा मराठवाड्यातील जालना जिल्ह्यातील खर्च करण्यात येत असून त्याचा फायदा विदर्भातील बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना होणार आहे. सदरील कोल्हापुरी गेटेड बंधारे बसत नसून संबंधित अभियंता आणि कंत्राटदार यांचा मनमानी कारभारामुळे अंदाजपत्रकावर किंमत वाढवून शासनाची दिशाभूल करत आहे. काम निकृष्ट दर्जाचे आणि तांत्रिकदृष्ट्या सदोष पद्धतीने होत नसल्यामुळे सदरचे काम अत्यंत निकृष्ट दर्जाचे होत आहे. सदरील कामाविषयी कोणताही फलक लावला नसल्याने सदर नदीवर अगोदर दोन कोल्हापुरी बंधारे असल्याने बंधारा बांधण्याचे संबंधित विभागाला अवगत नाही का? तरी बंधाऱ्याच्या बांधकामाची आणि कामाची गुणनियंत्रण विभागामार्फत प्रत्यक्ष पाहणी करून दोषींवर कडक कारवाई करून काम बंद करण्यात यावे अशी मागणी ज्ञानेश्वर राठोड यांनी अधीक्षक अभियंता मृदा व जलसंधारण विभाग संभाजीनगर यांना निवेदनाद्वारे केली.
मंठा तालुक्यातील तळणी येथे मृद व जलसंधारणचे कोल्हापुरी गेटेड बंधाऱ्याचे काम चालू आहे आणि सदरील काम हे नाल्याची रुंदी कमी आणि इस्टिमेटची रक्कम जास्त आहे. त्यामुळे सदरील अधिकाऱ्यांना हाताखाली धरून इस्टिमेट वाढवून गुत्तेदार कॉन्ट्रॅक्टर काम करत आहे. आणि मेन मुद्दा म्हणजेच सदरील काम हे बुलढाणा जिल्ह्यात येते आणि त्याचा फायदा बुलढाणा जिल्ह्यातील लोकांना होणार आहे आणि जो पैसा खर्च निधी खर्च होणार आहे तो जालना जिल्ह्याचा निधी खर्च होणार आहे. तरी शासनाने यावर योग्य तो तोडगा काढून सदरील काम त्वरित थांबवण्यात यावे, नसता आपल्या कार्यालयासमोर आमरण उपोषण करण्यात येईल.
गाव माझा न्यूजकरिता बाळू गायकवाड, मंठा, जालना.